नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आज पालकाची भाजी करणार आहे एक वेगळ्याच पद्धतीने, तेलंगणा पद्धतीमध्ये. तर ही पालक आहे, स्वच्छ धुवून घेतली. आता याला मी छान कट करून घेते. बारीक बारीक कट करायचं आपल्याला, तर मी कट करून घेते. तर इथे मी छान अशा पद्धतीने बारीक बारीक कट करून घ्यायचं. जे दांड्या वगैरे असतात मोठ्या मोठ्या ते काढून टाकायच्या अशा पद्धतीने. अशा प्रकारे मी पालक आहे ते पूर्ण छान बारीक करून घेतलेला, चिरलेला आहे. आता सीझन चालू आहे पालकाचं, भरपूर पालक येऊन राहिलेला आहे. अशा मजेदार रेसिपी करायच्या असतात तर मी करणार आहे. नक्कीच तुम्ही माझ्यापर माझ्यासोबत शेवटपर्यंत राहा. तर याला लागणारं साहित्य, एक मोठा कांदा चिरून घेतला मी, दोन चम्मच बेसन आहे, धनिया आहे, थोडा मी क्रश करून घेतलेला आहे आणि शेंगदाणे, तीळ, आलं आणि लसूण पेस्ट, हिरवी मिरची. तर मी इथे कढई ठेवली. कढईमध्ये आपल्याला शेंगदाणे, तीळ भाजून घ्यायचे. तीळ पण भाजून घ्यायचं याच्यामध्ये, पांढरे तीळ. याच्यामध्येच मी बेसन पण टाकून घेते, ते पण छान आपल्याला छान परतून घ्यायचं. याच्यामध्येच मी हिरवी मिरची टाकून घेते आणि छान परतून घेते. थोडं तेल टाकलं आहे मी, अर्धा चम्मच, आणि छान परतून घ्यायचं. छान स्लो गॅसवरच आहे ना मी छान भाजून घेतलेलं आहे. थोडं तेल घातलं मी, कारण की बुडाला वगैरे लागेल म्हणून मी आहे ना तेल घातलेलं आहे. आणि गॅस बंद करते आणि मिक्सरला आहे ना मी फिरवून घेते. आपलं मिश्रण थंड होईपर्यंत आपण पालक भाजून घेऊत. तीच कढई वापरत आहे मी, त्याच्यामध्ये एक चम्मच तेल टाकलेलं आहे आणि पालक आहे ते आपण छान परतून घेऊ अशा प्रकारे. छान परतून घ्यायचं आणि खूप छान आहे, सोपी पद्धत आहे आणि हेल्दी असते. पालक या दिवसामध्ये जरूर खावं. पालकामध्ये जो कच्चापणा आहे असतो तो निघून जातो असं भाजल्याने, तेलामध्ये भाजल्यामुळे. तर छान भाजून घ्यायचं.
दोन ते तीन मिनिटपर्यंत. तर बघा आपलं वाटण तयार आहे. तर मी इथे एक दुसरा पॅन ठेवलेला आहे, याच्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. कमी किंवा जास्त तुमच्या आवडीनुसार तुम्ही, मी दोन पळी तेल टाकलेलं आहे. छान आपलं तेल कडकडीत गरम झालेलं आहे. धने टाकून घ्यायचे अगोदर, त्याच्यानंतर जिरं आणि त्याच्यानंतर आलं लसूण पेस्ट आणि कांदा छान परतून घ्यायचं एकदम सोनेरी कलर येईपर्यंत. बघा असा मी कांदा भाजून घेतलेला आहे. तर आपण केलेला मसाला याच्यामध्ये टाकून घेऊ आणि ते पण छान एकदा तेलामध्ये परतून घेऊ. मसाला अशा पद्धतीने आपण भाजलेला आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ, लाल तिखट, हळद पावडर घालून घ्यायची. पुन्हा एकदा आपण परतून घ्यायचं, छान असं भाजून घ्यायचं. याच्यानंतर आता आपण याच्यामध्ये पालक आपण जी शिजवली आहे ती टाकून घेऊ. खूपच छान असते, मी सांगितल्याप्रमाणे नक्की बनवा. जे मुलं नाक मुरडतात बघा पालक खायसाठी, अशा पद्धतीने आपण जर करून दिली तर मुलं पण खातील. एक चपातीच्या ऐवजी आपण दोन चपाती खाऊ शकतो. अशा पद्धतीने जर आपण भाजी बनवली तर नक्की तुम्ही ट्राय करा. थोडं पाणी घालून घेते याच्यामध्ये मी. बघा मग मी आहे ना इतकं पाणी घातलेलं आहे. तुम्हाला कमी किंवा जास्त पातळ पाहिजे, घट्ट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाणी त्याच्यामध्ये घालू शकता. खूप जबरदस्त झालेली आहे भाजी. तर आपल्याला तडका तयार करायचा आहे, त्याच्यासाठी पॅन ठेवला मी, एक चमच तेल. तडका बनवत आपण. छान तेल आपलं गरम झालेलं आहे. याच्यामध्ये भरपूर सारा लसण घालायचा, हिरवी मिरची आणि थोडं लाल लाल तिखट टाकायचं. तर बघू शकता दोन ते तीन मिनिटांना मी झाकून ठेवते आणि छान शिजवून घ्यायचं आपल्याला. जी आपण मसाला वगैरे टाकला आहे तो छान शिजला पाहिजे. बघा छान असं शिजवून घ्यायचं. आहा, किती सुंदर वास येत आहे. तर आता याच्यामध्ये आपण तडका टाकून घेऊ. तडका तेल हे पण छान मिक्स करायचं. नक्की तुम्ही करा, सर्वांनाच आवडेल. छोटे मुलं, मोठे मुलं, घरातली मंडळी. छान आपली पालकची रेसिपी तयार झालेली आहे. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते नक्की कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि मी सांगितल्याप्रमाणे नक्की तुम्ही बनवा, बोटं चाटून पुसून खातील. तर मी एका डिशमध्ये काढून घेते. तर बघा मंडळी, छान झालेली आहे आपली भाजी. आणि रेसिपी पूर्ण बघा. पुन्हा भेटतो आपण एक छानसे व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त का स्वस्थ राहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.